नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर शेवयाची खीर तर आपण नेहमीच बनवतो, पण आज आपण उपवासाच्या शेवयाची खीर कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. अतिशय दाटसर होते, खायला देखील खूप मस्त लागते. उपवास नसताना देखील तुम्ही ह्या शिंगाड्याच्या पेठाच्या शेवया असतात त्याची खीर बनवू शकता आणि खाऊ शकता. तुम्हाला तर माहीतच आहे, सध्या आपण उपवास स्पेशल रेसिपी बघत आहोत. तर आज आपण उपवास स्पेशल शेवयाची खीर कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. ह्यासाठी मी ह्या उपवासाच्या शेवया घेतलेल्या आहेत. ह्या शिंगाड्याच्या पिठापासून बनवल्या जातात. ह्याची खीर खायला खूप मस्त लागते. तर सर्वात आधी याला असं थोडंसं क्रश करून याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. बऱ्याचदा माहीत नसतं याची खीर कशी बनवायची ते. आणि एक कढई घ्यायची, त्या कढईमध्ये साधारणपणे ह्या पद्धतीने ह्याचा थोडासा चुरा करून घ्यायचा आहे. खूप बारीक करायचं नाही आहे, पण काय होतं हे परतायला खूप जड जातं, त्याच्यामुळे ह्या पद्धतीने आपण ह्या ज्या शेवया आहेत ह्या थोड्याशा अशा क्रश करून घेणार आहोत. तर ह्या क्रश करून घेतलेल्या आहेत. साधारणपणे मी याचे 3 वेढे घेतलेले आहेत. आता काय करायचं, गॅसवर कढई ठेवायची आणि ह्या पद्धतीने हे शेवया अशा थोड्या बारीक केल्यानंतर ह्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तर आपण हे साजूक तूप घालून घेणार आहोत. कुठलाही गोड पदार्थ करताना शक्यतोवर आपण तुपाचाच वापर करतो. तर 1 चमचा साजूक तूप घातल्याच्या नंतर मंद आचेवर ह्या शेवया छान परतून घ्यायच्या आहेत. सोनेरी रंगावर येईपर्यंत ह्या शेवया परतून घ्यायच्यात. तुम्ही जर ह्या शेवया घरी बनवत नसाल तर ह्या मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होतात. अगदी कुठल्याही उपवासाचं साहित्य जिथे मिळतं तिथे ह्या शेवया मिळतात. तर सोनेरी रंगावर येईपर्यंत ह्या शेवया आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. आणि ह्या भाजल्या की नाही कसं ओळखायचं, तर ह्या शेवया अगदी आपल्या कुरडया जशा असतात तशा ह्या फुलतात. तर तुम्ही बघू शकता ह्या तुम्हाला फुललेल्या दिसत आहेत. तर सगळ्या शेवया फुलायची काही वाट बघायची नाही आहे. सोनेरी रंगावर अर्ध्या येतात आणि अर्ध्या फुलल्या जातात. मंद आचेवरच करायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, ह्या शेवया भाजून घेतल्यामुळे ह्या चिकट होत नाही, अगदी मोकळ्या राहतात आणि खायला देखील खूप खमंग लागतात. खीर देखील खूप छान होते. तर ह्या पद्धतीने फुलायला देखील सुरुवात झाली आहे आणि सोनेरी रंग देखील आलेला आहे. ऑलमोस्ट आपल्या शेवया भाजून झालेल्या आहेत. आता काय करायचं, पुढची प्रोसेस करायची आपल्याला. मंद आचेवरच सगळं करायचं आहे.
नसता ह्या शेवया करपू शकतात. तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर तुम्ही 2 चमच्याच्या साह्याने देखील ह्या शेवया भाजून घेऊ शकतात. ह्या शेवया नक्की ट्राय करा, खायला खूप मस्त लागतात. ह्याची खीर खूप छान होते किंवा तुम्ही याचा चिवडा देखील बनवू शकता तळून. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर आता काय करायचं, साधारणपणे 3 वेढण्यासाठी मी अर्धा लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. तर दूध आपण ह्या शेवयामध्ये घालून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर आपण कुठेही केलेला नाही आहे. अर्धा लिटर फुल क्रीम दूध घालायचं आहे, गरम करून घालायचं आहे आणि हे सगळं छान एकत्र करून घ्यायचं आहे. आणि ह्या दुधामध्येच ह्या शेवया आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तर शेवया शिजण्यासाठी फक्त 5 ते 7 मिनिट लागतात, खूप वेळ अजिबात लागत नाही, खूप लवकर शिजतात आणि मंद आचेवरच शिजवायच्या आहेत. थोडं जास्त वेळ ठेवलं तरी ही खीर छान आटल्या जाते आणि आटल्यावर तर अजून मस्त लागते. आणि ह्याला थोडं असं थोडा वेळ छान आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, ह्याच्या गुठळ्या होणार नाही. तसं तर खमंग भाजल्यामुळे अजिबात चिकट होत नाही किंवा याच्या गुठळ्या होत नाही. बऱ्याचदा काय होतं, साबुदाणा किंवा वरई खाऊन आपल्याला कंटाळा येतो. एकादशीला सगळ्यांनाच उपवास असतो किंवा नवरात्राचे उपवास देखील आपण करतो. तर ही शेवयाची खीर तुम्ही बनवून खाऊ शकता. तुम्हाला जर काही गोड खाण्याची इच्छा झाली तर अगदी इन्स्टंट हार्डली 10 मिनिटामध्ये ही शेवयाची खीर तुम्ही बनवू शकता. आता ह्याच्यामध्ये मी 1 वाटी साखर घालून घेतलेली आहे आणि साखर घातल्याच्या नंतर याला मिक्स करून घ्यायचं आहे. अजून एक टिप म्हणजे जोपर्यंत तुमच्या शेवया नीट शिजत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये साखर घालायची नाही. तुम्ही जर अगोदरच साखर घातली तर शेवया नीट शिजत नाही, त्याच्यामुळे शिजल्यानंतरच ह्याच्यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे. आता साखर ॲड केल्याच्यानंतर याला छान परत एकदा उकळी आणून घ्यायची आहे. आणि आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत काजू बदामचे काप. तर मी अर्धी वाटी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स घातल्यामुळे खीर अजून छान लागते. मी काजू बदामचे काप घातलेले आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये चारोळी देखील ॲड करू शकता. आता हे सगळं छान एकदा मिक्स करायचं आहे आणि याच्यामध्ये आता आपण छोटा चमचा भरून विलायची पावडर घालून घेणार आहोत. विलायचीमुळे याला एक छान वेगळी चव येते, अजून खायला मस्त लागते. तर ड्रायफ्रूट्स आणि विलायची पावडर हे टोटली ऑप्शनल आहे, पण ह्यामध्ये जर घातलं तर खीर अजून स्वादिष्ट होते. तर मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने उपवासाच्या शेवयाची खीर नक्की बनवा. कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आता ही खीर आपण छानपैकी एका बाउलमध्ये सर्व करून घेणार आहोत. जशी जशी खीर थंड होते ना तशी तशी ती अजून जास्त घट्ट होते, त्याच्यामुळे याला खूप जास्त आटवत बसायची अजिबात गरज नाही आहे. आता मी तुम्हाला बाउलमध्ये सर्व करून दाखवते. याला छान दाटसरपणा आलेला आहे. आता ड्रायफ्रूट्स टाकून आपण याला गार्निश करून घेणार आहोत.
तर मैत्रिणींनो, रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली ते कमेंट करून सांगा. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.